ते नियोजन करताय. निश्चितपणे हा कार्यक्रम बरीच व्हावा, या कार्यक्रमात सर्वांना निमंत्रित करता यावं यासाठी त्यांची खूप प्रयत्न केला त्यांनी. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, माता सावित्रीबाई, त्याचबरोबर डॉक्टर विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, संत गाडगेबाबा या सर्व संत रोहिदास.
दाखवताना बहुजनांना चळवळीला वेग देताना या चारी आर्य सत्याचा दीपस्तंभासारखा आपण उपयोग करायला हवा असं बाबासाहेब म्हणतात. बघा, वंचित बहुजन आघाडीची परिभाषा नवी मांडत असताना बाबासाहेबांच्या या संकल्पनेचा आपल्याला समाजामध्ये उपयोग करावा लागेल, नवीन परिभाषा समजावून सांगायला लागेल, तरच वंचित बहुजन आघाडीला निश्चितपणे साहेब यश मिळणार आहे. बाबासाहेबांच्या या सिद्धांताचा, चारी सिद्धांताचा समाजात प्रत्यक्ष उपयोग करता आला पाहिजे, हे लक्षात घ्या. आपण इथं कमी पडतोय आणि म्हणून काय होतोय, आपला बुद्धिभ्रंश होतोय. आणि
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा, संत रोहिदास महाराजांचा, फातिमा शेख यांचा, माता रमाबाई यांचा, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.